आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
राजू भोसले यांच्या निवासस्थानी वाळवे गल्ली, मिरज येथे आज श्रींच्या पालखीचे आगमन भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात झाले. या शुभप्रसंगी शेकडो भक्तांनी उपस्थित राहून श्रींच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या कृपेचा लाभ घेतला. श्रींच्या पालखी आगमनाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. श्रींचा जयघोष आणि मंगलमय वाद्यांच्या गजरात पालखीचे स्वागत करण्यात आले. राजू भोसले व त्यांच्या कुटुंबियांनी यथोचित पूजार्चा व विधी करून पालखीचे स्वागत केले. कार्यक्रमादरम्यान अनेक भक्तांनी श्रींच्या चरणी आपले मनोभाव अर्पण केले. या उत्साहवर्धक वातावरणात उपस्थित प्रत्येकाने श्रींच्या आशीर्वादाचा लाभ घेतला.
ट्रस्ट अक्कलकोट. श्री स्वामी समर्थांचा पालखी परिक्रमा गेले 27 वर्षापासून महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग या भागे श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्यकारिणी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 27 ते 28 वर्षापासून श्री स्वामी समर्थांचा पालखी गोर गरीब आबालवृद्ध स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थांनी स्वतः त्यांच्या गावोगावी जाऊन गोरगरीब व आबालवृद्ध स्वामी भक्तांना जास्तीत जास्त दर्शन व्हावे या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र ट्रस्ट अक्कलकोट यांच्या संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज, कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 28 वर्षापासून चालत आहे. ही पालखी परिक्रमा नोव्हेंबर 21 पासून 2024 ते जून 26, 2025 ही पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग या भागात.